रुको रुको, उधर रुको, अरे रुको.
काय होता?
रुक ही नहीं रहा है. Hello guys, welcome to back my new blog. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आणि योगिता चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर स्पेशल कोणता मसाला यूज करणार आहे योगिता?
काय स्पेशल नाही, डेलीचं वापरणार सगळं.
तर योगिता बोलत आहे, आपण दररोजचे जे घरगुती मसाला यूज करतो त्या मसाल्यानेच आपण बेस्टवाली चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी योगिताने आता हे ठेवलेलं आहे भांडं गॅसवरती. तर आता आपलं हे भांडं थोडं गरम झालेलं आहे आता. तर ह्याच्यामध्ये काही तेल टाकणार का?
नाही, पाणी. आता मला एवढं तेल बस झालं होतं, पण ते तीन तिकडे काम बिगडे ना, म्हणून मी 4 चमचे टाकलं, 4.
आणि बिर्याणीसाठी तू काय काय घेतलंस?
काय नाही, डेलीचे मसाले, कांदा, टमाटर वगैरे,
आणि हे कोणता मसाला आहे?
खडा मसाला.
तर हा खडा मसाला आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे टोमॅटो किती घेतलेले आहे?
2 मोठे मोठे.
2 टोमॅटो. आणि हे कांदा किती आहे?
कांदा 2च.
2 कांदा आहे का? आणि दुसरं काय ह्याच्यात आपण टाकणार?
दुसरं काय नाही, चिकन.
लगेच कांदा टाकायचा का?
मग ते झालं ना, अजून किती वेळ?
हो हो. ही चटणी कसली आहे? काय काय ह्याच्यात मिक्स केलं?
नॉर्मल आपली मिरची, लसूण, कोथिंबीर, आलं, आता टमाटर, नमक.
तर आता चिकन, आता आपलं टोमॅटो रेडी झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊ.
ह्याच्यात जे दही राहते ना, ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून अजून असं करून परत टाकायचं.
आता हे तांदूळ घेतलेलं आहे. तर पाव केजी जर चिकन असेल तर त्याच्यामध्ये आपण हे बासमती जे तांदूळ आहेत हे पण आपण पाव केजीच घ्यायचं, म्हणजे जेवढं चिकन राहील तेवढे तांदूळ. ओके, तर आता हे थोडंसं आपण वॉश करून घेणार आहोत. त्याच्यानंतर नॉर्मल म्हणजे हाफ बॉईल करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण चिकनमध्ये टाकून घेणार. त्या अगोदर थोडंसं आपण आता वॉश करून घेऊ. स्लो गॅस ठेवू, आपलं चिकन पण होत आहे आता. तर थोडंसं नमक टाकून घेणार आहोत आपण आता. इकडे चिकन होत आहे आणि इथे आपलं हाफ राईस बॉईल होत आहे. तर तोपर्यंत आपण आता थोडासा आराम करू. ओके.
अरे बाबा, हातात सुरी आहे, सुरी.
अरे नहीं नहीं, रुको रुको, अरे रुको रुको, उधर रुको, अरे रुको. <laughs>
काय होता?
रुक ही नहीं रहा है.
मी हे दोन अंगठेला रुका दो.
<laughs>
रुको रुको.
ओ गाइस, ये देखो, ये देखो, भूख लगी है ना, देखो भाई.
तर आपलं राईस आता बनवून रेडी आहे, त्यामुळे आता मी चष्मा आणि बघा आपलं राईस रेडी झालेलं आहे. कॅमेरामॅन थोडंसं तू इकडनं फिर. ओके, आणि आता चिकन दाखवलं. हे बघा चिकन रेडी झालेलं आहे आपला. हे बघा, तर आता ह्याच्यामध्ये आपण हे भात आपलं जे राईस रेडी झालेलं आहे ते टाकून घेणार आहोत. तर आता हे आपण थोडंसं दम देऊ त्याला. तर फायनली आपण आपली बिर्याणी दम देण्यासाठी ठेवलेली आहे. आता टेस्ट कशी येते ती पण बघतो आणि तुम्हाला पण सांगतो. आणि आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आमची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जोरात ठोका. <laughs> ओके, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आता तुम्हाला बिर्याणी कशी झाली ते बघून जा. ओके, 2 मिनिटात दाखवतो. आता थोडंसं दम देण्यासाठी ठेवलेलं आहे. दाखव नका.